नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यवतमाळ ग्राम विविध कार्यकारी सहकारी संस्था उमरखेड तालुका बँक प्रतिनिधींचा सत्कार सोहळा संपन्न. मंगळवार दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर यांच्या निवासस्थानी यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यवतमाळ ग्राम विविध कार्यकारी सहकारी संस्था उमरखेड तालुका 51 बँक प्रतिनिधीपैकी 30 बँक प्रतिनिधींचा सत्कार समारंभ सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा, आमदार किसनराव वानखेडे, डॉक्टर अंकुश देवसरकर, माजी आमदार विजयराव खडसे, भीमराव चंद्रवंशी व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
हे त्यांनी आजच क्लिअर केलं. उग समोरच्याला उग त्याच्या मनात शंका कुशंका राहू नये की बाबा आपलं काही जमते का गणित, पण त्यांचं काही गणित जमण्यासारखं नाही, हे आज क्लिअर झालेलं आहे. आणि त्यामुळं आता जवळपास सातव्यांदा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक ते होतील. त्यांच्यासोबत आम्ही खंबीरपणे आहे आणि सर्वजण आमचे नितीन भाऊ भुतडा असो, आमदार किसनराव वानखेडे साहेब असो आणि सर्व विजयराव खडसे साहेब असो आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे, मला वाटते की पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीचा इथं संचालक होणार आहे, म्हणजे आमचे काका प्रकाश पाटील देवसरकर यांच्या माध्यमातून. म्हणजे भारतीय जनता पार्टीची एक जिल्ह्यामध्ये ताकद.
सहकारी बँकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं जी मतदार यादी तयार होते आणि सर्व विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून एक बँक प्रतिनिधी त्या ठिकाणी निवडला जातो. या प्रक्रियेमध्ये आपल्या सगळ्यांच्या अथक प्रयत्नातून, आपल्या सगळ्याच्या मेहनतीतून या ठिकाणी साधारणतः 50 पैकी 30 पेक्षा अधिक बँक प्रतिनिधी हे आपल्या विचारधारेचे, आपल्याला मानणारे, आपल्या विचारधारेवर प्रेम करणारे असे 30 संचालक, 30 प्रतिनिधी या ठिकाणी निवडून आले आहे. आणि या सगळ्या 30 प्रतिनिधीचा सत्कार व्हावा, सर्वांशी आपलं इंटरॅक्शन व्हावं या दृष्टीतून आज पाटील साहेबांना हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. कारण बऱ्याच वेळा या सर्व विषयावर वेगवेगळ्या चर्चा गावभर सुरू आहे. परवाच विलासराव काका माझ्याकडे आले आणि त्यांनी मला विचारलं की ते तर सांगत आहे की आमचे 32 झाले, मग आता 32 झाले तर इथं 30 आले कसे, कारण एकूण संख्या 62 वर चालली. त्यामुळं या ज्या गोष्टी गावभर चर्चिल्या जात होत्या त्या सगळ्या चर्चांना या निमित्तानं आता पूर्णविराम या ठिकाणी मिळालेला आहे. ज्या दोन लोकांची अडचण आहे त्या दोनही लोकांचा पाटील साहेब मला फोन आला आणि ज्यांनी प्रतिनिधी पाठवला ते सुद्धा स्वतः या ठिकाणी आलेले आहे, ठाकूर साहेब दिंगनूर सोसायटीचे, आणि त्यामुळं त्यांनी त्यांची अडचण त्या ठिकाणी दाखवली आणि निश्चित त्यांनी सांगितलं की असं असं आहे, आजचं फ्युनरल अंत्यविधी आटोपल्याच्या नंतर मी उद्या लागलं तर प्रत्यक्ष येऊन तुमची भेट घेऊन घेतो. आणि निवडून आल्याच्या नंतर सुद्धा ते आपल्या घरी येऊन आपलं स्वागत स्वीकारून त्या ठिकाणी गेलेले आहे. त्यामुळं त्यांच्या बाबतीतही कुठचा शंकेला वाव त्या ठिकाणी नाही आहे. परंतु पहिल्यांदा या निवडणुकीच्या निमित्तानं, या निवडीच्या निमित्तानं एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली की अतिशय खालच्या स्तरावर जाऊन या निवडणुकीमध्ये काही लोकांनी आपला इन्फ्लुएन्स त्या ठिकाणी वापरण्याचा प्रयत्न डॉक्टर साहेब केला, परंतु लोक प्रचंड या ठिकाणी हुशार झाली आहे, लोकांना सगळं कळते आणि त्यामुळं या सर्व विषयामध्ये पूर्णतः म्हणजे या ठिकाणी आता पाटील साहेबांनी सांगितलं, हातल्याला आमचे राजू पाटील त्या ठिकाणी प्रतिनिधी आले आणि राजू पाटील प्रतिनिधी म्हणून निवडून आल्याचा फोन जेव्हा मी पाटील साहेबाला केला तेव्हा पाटील साहेब म्हणे मला विश्वासच बसत नव्हता, कारण हातल्यासारख्या ठिकाणी आपला प्रतिनिधी निवडून येईल अशा पद्धतीचा विश्वास त्या ठिकाणी पाटील साहेबांना सुद्धा नव्हता. परंतु एक गोष्ट ही पाटील साहेब आपण मान्य केलीच पाहिजे की तुमची आणि आमची दोघांची शक्ती आपली या ठिकाणी एकत्र आल्यामुळं या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात मदत झाली आणि बऱ्याच ठिकाणी आपण आपल्या दोघांची शक्ती एकवटल्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपले बँक प्रतिनिधी या ठिकाणी निवडून आणू शकलो आणि निश्चित त्याचा फायदा हा येणाऱ्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी होणार आहे. जरी आज या सर्व विषयामध्ये वेळ असेल, साधारणतः एक 2-3 महिन्याचा कालावधी किमान या सगळ्या विषयामध्ये येणाऱ्या काळामध्ये लागणार आहे, कारण जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकाचं सुद्धा वेळापत्रक हे आपल्या जिल्ह्याचं लेट झालेलं आहे आणि त्यामुळं साधारणतः एप्रिल महिना किंवा मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका त्या ठिकाणी होऊ शकतात आणि त्या निवडणुका आटोपल्याच्या नंतर जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक त्या ठिकाणी लागणार आहे. आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं आता जबाबदारी आपल्या सगळ्या प्रतिनिधीची या ठिकाणी वाढलेली आहे. कारण आता या काळामध्ये वेगवेगळे लोक आपल्याकडे येतील, वेगवेगळे लोक आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीत वेगवेगळ्या आमिष दाखवतील, वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला सांगतील. सोयरपण, नाते गोते या सगळ्यामध्ये कुठंतरी आपल्याला गुंतवण्याचा प्रयत्न ते लोक करतील. परंतु आपणही सुजाण आहात. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपल्या सगळ्याच्या आपापल्या सोसायटीमधून निवडून आणण्याकरता कोणी किती अथक प्रयत्न केले, कोणाची मदत झाली, कुठच्या कार्यकर्त्याच्या बळावर, कुठच्या नेतृत्वाच्या बळावर आपण या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून निवडून आलो आणि त्यामुळं या सर्व गोष्टीची जाण आपल्याला राहणारच आहे. यात कुठचीही तीळमात्र शंका घेण्याचं काही एक कारण नाही. आणि आज आपण बेधडकपणे या ठिकाणी उपस्थिती दर्शवून अशा प्रयत्न करणाऱ्या लोकांना सुद्धा या ठिकाणी इशारा दिलेला आहे की आमच्याकडे प्रयत्न करण्याचं काही एक कारण नाही. कारण ही निवड करत असतानाच आपलं स्पष्ट सांगणं होतं की कोण प्रतिनिधी निवडून आला पाहिजे, ज्याला बंदुकीची धाक जरी दाखवला तरी तो टसकी बस नाही झाला पाहिजे, अशा पद्धतीचाच प्रतिनिधी त्या ठिकाणी आपला निवडून आला पाहिजे. आणि या सगळ्या प्रयत्नातून आपल्या सगळ्यासारखे कलदार प्रतिनिधी त्या ठिकाणी आपले निवडून आलेले आहे. आपल्या सगळ्यांचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सगळ्याच्या उपस्थितीबद्दल आपल्या सगळ्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा आपल्याला विनंती करतो की या सगळ्या विषयामध्ये जेव्हा जेव्हा कोणी आपल्याकडं बँक प्रतिनिधी म्हणून मतदान मागण्याकरिता येतील तेव्हा त्यांना आपण या सगळ्या विषयाची जाणीव करून दिली पाहिजे आणि त्यांना या ठिकाणी आमच्याकडे येण्याचं काही एक कारण नाही, आम्ही तुम्हाला मदत करूच शकत नाही, अशा पद्धतीचं स्पष्ट उत्तर आपण सगळ्यांनी त्यांना दिलं पाहिजे. आता मला नाही वाटत की आजच्या आपल्या सगळ्याच्या उपस्थितीमुळं कोणाकडे आपल्याकडे त्यांची येण्याची हिंमत होईल, कारण आपण उघडच त्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी त्यांना दाखवून दिलेल्या आहे. आणि ज्या काही गावभर अशा पद्धतीच्या चर्चा चालल्या होत्या की आता कालच माझ्याकडं आपले APMCचे संचालक बाळूसेठ भटकळ बसले होते, त्यांनी मला सांगितलं, अरे आम्ही तर असं असं ऐकलं, ते तर सांगत आहे की आमचे 30 आहेत, आमचे 31 आहे. म्हणलं आता आपण 6 तारखेला कार्यक्रम ठेवलेलाच आहे, 30 आहे, 31 आहे की 35 आहे की 40 आहे ते आपल्याला कळूनच जाईल. आणि आजच्या आपल्या सगळ्याच्या उपस्थितीनं हे त्या ठिकाणी अधोरेखित झालेलं आहे की स्पष्ट बहुमत, स्पष्ट मेजॉरिटी ही या ठिकाणी आपल्याकडे आहे. मागच्या वेळी ज्या पद्धतीनं पाटील साहेबांनी साधारणतः मला वाटते की 42 लोक, 43 लोक त्या ठिकाणी यवतमाळला सोबत घेऊन गेले होते, त्यामुळं मागच्या वेळी कोणी निवडणूक लढवण्याची त्या ठिकाणी हिंमत केली नाही. आणि आता आजच्या आपल्या सगळ्याच्या या ठिकाणच्या उपस्थितीमुळं मला यात तीळमात्र शंका नाही की आता या निवडणुकीमध्ये उभं राहून कोणी अशा पद्धतीनं स्वतःचा पराभव समोर दिसत असताना लढण्याची कोणी हिंमत करल, त्यामुळं आपल्या सगळ्यांचं, आपल्या निडरपणाचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सगळ्याचं पुनश्च एकदा मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
या ठिकाणी ताकद होती. प्रत्येकांना त्या ठिकाणी वाटत होतं की उमरखेडमध्ये आपला माणूस त्या ठिकाणी अध्यक्षपदावर राहील. परंतु जे काही थोड्याफार चुका झाल्या किंवा जे काही आपण विश्वास पकडला होता की आपण त्या ठिकाणी निश्चित होत, याचं मनस्वी ह्या ठिकाणी संपूर्ण पक्षाला दुःख आहे, आम्हाला दुःख आहे. याच्यातून सावरण्याची ही परिस्थिती आपली चालू आहे. येणाऱ्या काळात जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, आपल्या विचारांचा त्या ठिकाणी माणूस राहिला पाहिजे. आता वास्तविक पाहता ह्या ठिकाणी आपला माणूस असता तर कदाचित ह्या ठिकाणी उत्साहातून कितीतरी मोठ्या प्रमाणात कामं ह्या ठिकाणी आणली असती. ह्या ठिकाणी उमरखेडमध्ये अनेक कामं आली, ती ताकदीनं आली आणि ही ताकद आपल्याला नेहमी लागते. वास्तविक पाहता बाहेर जी माणसं असतात त्यांना लक्षात येत नाही की हे काम कोणा आणलं, कोण करू शकते. ही कुठेतरी चूक झाली आणि त्या अनुषंगाने हे आपलं असं हे झालं. वास्तविक पाहता येणाऱ्या काळात जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत. आता इथं तर आता निश्चित पाटील साहेबांनी तर दाखवून दिलंय की आता यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेचा संचालक सन्माननीय प्रकाश पाटील देवसरकर साहेब ह्या ठिकाणी निश्चित राहणार आहेत. त्यासाठी एकदा टाळ्यांचा गजर होऊ द्या, कारण एक एक क्षेत्र आपण ह्या ठिकाणी काबीज करूया. मी सर्व ह्या ठिकाणी बँक प्रतिनिधी निवडून आले, अतिशय परिश्रमातून आले. वास्तविक पाहता त्या दिवशी राजू भाऊ माझ्याकडे आले. राजू भाऊ म्हणले की काय.